Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्याच्या पाणी प्रश्नावरती यापूर्वी वेळोवेळी मागण्या करून देखील कोणतीच कारवाई झाली नाही. त्यामुळे पारनेर इथे महाराष्ट्र भूमिपुत्र शेतकरी संघटनेनं तालुक्याच्या जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न सुटावा यासाठी उपोषणाचं हत्यार उपसलाय. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वाडेकर आपल्या सहकाऱ्यांसह पारनेर तहसीलवरती उपोषणाला बसले आहेत. पश्चिम वाहिन्यांचे अतिरिक्त वाहून जाणारं पाणी वळवून नगर जिल्ह्यामधील दुष्काळी भागाला देण्यात यावं. काणूर पठार, पुणेवाडी, जातेगाव, राळेगण सिद्धी, शहाजापूर उपसा सिंचन योजनेला मान्यता देऊन कार्यान्वित करण्यात याव्या. डिंबे माणिकडोह बोगद्याचं काम त्वरित सुरू करण्यात यावं. अटी शर्ती न लावता शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती द्यावी. नियमित कर्जदारांना प्रोत्साहनपर देण्यात येणारे 50,000चं अनुदान ठराविक शेतकऱ्यांना मिळाले, उर्वरित शेतकऱ्यांना ते मिळावं यासंबंधीच्या मागण्या भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या आहेत. पारनेर इथे भूमिपुत्र शेतकरी संघटनेनं उपोषण सुरू केलं. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वाडेकर, अशोक आंधळे, अविनाश देशमुख, भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष मनोज तामखडे, अरुण बेलकर तसेच अन्सार पटेल, अनिल सोबले, संतोष वावळे, अब्बास इनामदार, SL Thube sir, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते वसंत शिंदे, नंदू साळवे, रघुनाथ मांडगे, दादू जांभळकर, निवृत्ती कासुटे, संजय भोर, पोपट दरेकर, दत्तात्रय फटांगरे, बाबासाहेब वाडेकर, शिवाजी तांबे, भावेश गायकवाड, वैभव साळवे, अजित साळवे आदी कार्यकर्ते पाणी प्रश्नासंदर्भात पारनेर तहसील कार्यालयावरती उपोषणाला बसले आहेत.
दुष्काळी पारनेर तालुक्याच्या गावांना पाणी मिळाले पाहिजे ही गेली 50 वर्षापासूनची मागणी आहे. या मागणीवर आज बऱ्याचशा गावांमधले लोक, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आज बसलेलो आहोत की या दुष्काळी पारनेर तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे. आपण जर पाहिलं तर कुकडी प्रकल्पाची निर्मिती ही खास फक्त पुणे जिल्हा, नगर जिल्हा आणि सोलापूर या जिल्ह्यांमधील दुष्काळी गावांना पाणी मिळावं याच्यासाठी निर्मिती झाली. पण एवढे वर्ष झाले यावर नंतर कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांनी काही काम केलं नाही, फक्त घोषणा दिल्या. पण आपण जर पाहिलं तर हा मुद्दा फक्त राजकीय आहे, म्हणजे राजकारणापुरता वापरला जातोय, पण शेतकऱ्यांना अद्याप पाणी मिळालं नाही. मग आता आमची अशी मागणी आहे का शासनाच्या दप्तरी कान्हूर पठार उपसा सिंचन योजना असेल, पुणेवाडी असेल, जातेगाव असेल, राळेगण सिद्धी असेल, या योजनांची त्यांच्याकडे नोंद आहे. मग एवढे वर्ष झालेत, अजून साधी त्याला मान्यता सुद्धा देण्यात आलेली नाही. निवडणुका आल्या फक्त घोषणा करतात, परत त्याच्यावर कोणी काही बोलत नाही. म्हणून आता शेतकऱ्यांचा या सगळ्या राजकीय पक्षांवरल्या नेते मंडळीवरला विश्वास उडालेला आहे. म्हणून आज शेतकऱ्यांना, तालुक्यातील शेतकऱ्यांना ही आज उपोषणाचे हत्यार उपसावा लागलेला आहे. त्याचबरोबर कर्जमाफीचा विषय 2017ला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अटी शर्ती टाकून कर्जमाफी दिली. त्याच्यानंतर ठाकरे सरकारने पण कर्जमाफी दिली 2019ला. पण यांच्या अटी शर्तीमुळे बरेचसे शेतकरी वंचित राहिले. त्यानंतर प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्याचं यांनी जाहीर केलं, त्यातही ठराविक शेतकऱ्यांनाच ते पैसे मिळाले. अजूनही बरेच शेतकरी त्यापासून वंचित आहेत. जोपर्यंत ह्या मागण्या आमच्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आम्ही आमचं अमरण उपोषण आजपासून या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
पण ऐन निवडणुकीच्या तोंडावरच का बरं उपोषण?
आजपर्यंत शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला ह्या पुढाऱ्यांवर, यांनी आश्वासनं दिले, पण कुठलेही काम यांनी अद्याप केलेलं नाही. त्यामुळे आता यांच्यावरला पूर्ण आमचा विश्वास उडालेला आहे. त्यामुळे आता ही आम्हाला भूमिका घेण्याची पाळी आली आमच्यावर.
पण जर शासनाने मागणी मान्य नाही केलं तर पुढची भूमिका काय?
नाही, शासनाला मागण्या मान्यच कराव्या लागतील. जोपर्यंत ते मान्य करत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
कान्हूर पठार आणि पारनेर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी जो प्रयत्न केला त्यात माझा व्यक्तिगत अजितदादाने कान्हूर पठार ठिकाणी एक वर्ष जात पाणी देतो असं 5,000 10,000 लोकांच्या सभेमध्ये शब्द दिला होता, त्याची आठवण व्हावी या मुद्द्यासाठी शेतकरी भूमिपुत्र संघटनेला मी पाठिंबा देण्यासाठी येथे उपस्थित आहे. कृपया ही बातमी अजितदादापर्यंत जावी आणि त्यांना आपण दिलेला शब्द पाळावा या हेतून शेतकरी संघटनेला आणि तालुक्यातल्या नम्र शेतकरी बंधूंना मी विनंती करतो, आपण या उपोषणाला सर्व तालुक्यांनी पाठिंबा द्यावा एवढीच नम्र विनंती करतो.
बाबा, तुम्ही किती निवडणुका पाहिल्या आणि किती आश्वासन ऐकले?
45 वर्ष या पाण्याच्या प्रश्नावर मी कसा अडवलो हा बराच वेळ लागेल, तर सांगणं या ठिकाणी कठीण आहे. पण बाबासाहेब ठुबेंच्या घोषणेपासून वसंतराव असतील, जेवढे जेवढे आमदार आतापर्यंत झालेत त्या सर्व आमदारांच्या नतमस्तक होऊन अजितदादाला हात जोडून पाया पडून लोटांगण घेऊन त्यांच्या पुढे हा प्रश्न मी मांडलेला आहे. अनेक वर्ष गेले माझी हयात पाणी मागणं, पाण्यासाठी प्रयत्न करणं, पाण्यासाठी जो कोणी म्हणेल त्याच्या पाठीमागे जाणं, यासाठी पूर्ण आयुष्य खर्च केलेलं आहे. आणि आता कमीत कमी जाता जाता तरी अजितदादाने दिलेला शब्द पाळावा. ते सरकारमध्ये आहे, या सरकारने पाळावा. जे कोणी सरकार असतील, जे पुढे सरकार होतील, त्यांना माझी नम्र विनंती राहील, पाणी भरपूर आहे, तुम्ही फक्त नाकर्तेपणाने नाकारले, कृपा करून पारनेरसाठी हे पाणी द्यावं, हक्काचं आहे. 50 किलोमीटर आमच्या पाणी आहे उशाशी आणि ते आम्हाला मिळत नाही, ही दुर्दैवी गोष्ट. मात्र 45-50 वर्ष खासदार होते बाळासाहेब विखेंपासून सगळ्या खासदारांना यासाठी मागणी केलेली आहे, त्यांना सगळ्यांना जागृती व्हावी म्हणून याचा उपोषणाला माझा पाठिंबा आहे.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.